नमस्कार, मी Dr samadhan kale, Dr samadhan kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे HYDROCELE, त्याला जलवृषण म्हणतात किंवा साध्या मराठी भाषेमध्ये पुरुषांच्या अंडाशयामध्ये पाणी साठणे असे म्हणतात. तर हा रोग पुरुषांना होतो. वृषणाच्या पिशवीमध्ये म्हणजे अंडाशयाच्या पिशवीमध्ये द्रव पदार्थ साठल्यामुळे हा रोग होतो. हा कोणत्याही वयामध्ये होतो, परंतु वृद्धांमध्ये याचे प्रमाण जास्त आहे. अंडाशय म्हणजे वृषण हे पुरुषाचे लैंगिक इंद्रिय आहे. वृषणाच्या असंख्य सूक्ष्म नलिकामध्ये पुरुष बीज तयार होतात. गर्भधारणासाठी पुरुष बीजाची आवश्यकता असते. आता याची लक्षणे काय आहेत? यामध्ये अंडाशयाला म्हणजे वृषणाला सूज येते, पण वेदना नसतात. काही वेळा सूज इतकी जास्त असते की जडपणामुळे चालता पण येत नाही. सुजेचा अंडाशयाच्या म्हणजे वृषणाच्या कार्यावर परिणाम होऊन पुरुष बीज तयार होत नाहीत. जलवृषणामध्ये म्हणजे अंडाशयामध्ये पाणी झाल्यामुळे वेदना असतील तर ते जीवाणू संसर्ग झाल्याचे लक्षण असते. याची कारणे काय आहेत? जर अंडाशयाला किंवा वृषणाला मुका मार लागला असेल किंवा मानसिक ताण हे सुद्धा निमित्त कारण असते. परंतु शरीरामध्ये विषारी पदार्थ जास्त प्रमाणात साठणे हे एक मूळ कारण आहे. अयोग्य आहार विहार, इतर रोगासाठी औषधे जास्त प्रमाणात घेतल्यामुळे शरीरामध्ये विषारी पदार्थ जास्त साठतात. अतिसंभोग करणे हे सुद्धा महत्त्वाचे कारण आहे. त्यामुळे अंडाशयामध्ये असलेल्या सूक्ष्म नलिकावर ताण पडून पुरुष बीज जास्त प्रमाणामध्ये तयार केल्यामुळे तिथे सूज क्षोभ तयार होते आणि त्यामुळे सुद्धा जलवृषण म्हणजे अंडाशयाला सूज येणे याचे कारण होऊ शकते. या अतिसंभोगामुळे वृषणामध्ये म्हणजे अंडाशयातल्या पेशी नष्ट होतात. गनेरिया हा गुप्तरोग किंवा रक्तवाहिन्यामध्ये अडथळा निर्माण झाला असेल, TB म्हणजे क्षयरोग या कारणामुळे सुद्धा अंडाशयाला सूज येऊ शकते. जलवृषण म्हणजे अंडाशयाला सूज येणे कधी कधी जन्मताच असते. लहान बाळाला म्हणजे अर्भकाला उभे धरले तर सूज दिसते, झोपले तर सूज कमी होते असे दिसून येते. आता यावर उपचार काय आहेत? आधुनिक वैद्यकशास्त्राप्रमाणे शस्त्रक्रिया करून द्रव पदार्थ म्हणजे त्यातील पाणी बाहेर काढून टाकतात, परंतु मूळ कारण तसेच राहते. शरीरामध्ये असणारे विषारी घटक दूर करणे हाच त्यावरचा खरा उपाय आहे.
उपचाराची सुरुवात आठवड्याच्या उपवासाने करावीत. उपवास काळामध्ये फक्त फळे खावी. द्राक्ष, अननस, टरबूज असे फळे खावीत. दिवसातून 3-4 वेळा खावी. केळी किंवा सुकी फळे किंवा इतर कोणतेही अन्न देऊ नये. उपवास काळामध्ये पोट साफ होण्यासाठी कोमट पाण्याचा एनिमा द्या. बद्धकोष्ठता म्हणजे पोट साफ होत नसेल तर ते दूर करण्यासाठी प्रयत्न करावे. उपवास काळमध्ये आपण पुढीलप्रमाणे आहार घ्या. सकाळच्या नाश्त्यामध्ये ताजी फळे, गाजराचे बारीक तुकडे, सॅलेड, सुकी फळे, 1 कप दूध घ्या. दुपारच्या जेवणामध्ये वापरलेल्या भाज्या, शिजवलेले सफरचंद किंवा दुसरे एखादे फळ घ्या. अंडे घ्या. रात्रीच्या जेवणामध्ये कच्च्या कोशिंबिरी, कोंड्यासकट कणकेची पोळी, लोणी, एखादे सुके फळ किंवा मनुका घ्या. आवश्यकतेप्रमाणे 1 महिन्याच्या अंतराने पुन्हा 8 दिवस उपवास करावा. आहारामध्ये कच्च्या कोशिंबिरी आणि फळे असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दारू, चहा, कॉफी, मसालेदार पदार्थ, लोणची, सॉस खाऊ नये, धूम्रपान करू नये. आता यावर जलचिकित्सा सुद्धा केली तरी चांगला फरक पडतो. तर जलचिकित्सा कशी करायची ते आपण बघू. जलवृषणासाठी म्हणजे अंडाशयामध्ये पाणी झालं तर जलचिकित्सा अत्यंत उपयुक्त आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी 10 मिनिटे थंड पाण्याने कटिस्नान घ्यावे. टबामध्ये थंड पाणी भरून बाहेर पाय टाकून बसावे. इप्सम सॉल्ट टाकलेल्या पाण्याने उष्ण स्नान लाभदायक आहे. हे आठवड्यातून 1 किंवा 2 वेळा करावे. शरीराचे संपूर्ण आरोग्य सुधारण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावा. मोकळ्या हवेत व्यायाम करणे आवश्यक आहे. शक्य असेल तर सूर्यस्नान करावे. शरीरावर ताण पडला असे कुठलेही जास्त काम करू नये. सुजलेल्या वृषणाला, अंडाशयाला आराम मिळेल असा एखादा पट्टा बांधावा. वरील उपाय केल्यामुळे वृषणाची सूज कमी होते, शिवाय रुग्णाचे संपूर्ण आरोग्य हे सुधारते. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.